ਦਲੇਰ ਨੱਡੀਏ ਨੀ। How ਸਰਦੀ ਆ ਦੁਨੀਆ ਯਾਰਾਂ ਦੀ ਚਰ ਤੋਂ, ਰੁਕਿਆ ਨਾ ਰੁਕਦਾ ਏ ਵਹਿਮ ਕਰ ਦੋ।
जय श्री राम भाई, राम राम। स्वागत है आपके यूट्यूब चैनल पे। तो आज अपना बैलगाड़ा शर्यत है रोटोली गांव में। तो मैं और वेदांत उधर ही जा रहे हैं। तो वेदांत अभी आ रहा नीचे, उसके स्कूटी से जा रहे। तर चला मग बघूया आपला बैलगाडा शर्यत. निघालोय, वेदांत पण येतोय खालती. वेदांतला भेटतो तुम्हाला आता मी. वेदांत आल्या खालती, आता आम्ही चाललोय बैलगाडा शर्यत बघायला. आम्हाला महबूब वेबूब तर माहिती नाही, त्याची छोटी शर्यत नाही खेळत लोक, मोठी शर्यत खेळतात.
चलो चलो,
तर बघू तिकडं.
रस्ता तरी
आपण तर भाई राहुल पाटीलचा फॅन आहे खूप मोठा, only one side king Rahul Patil. Mehboob Mehboob भाई पळायला. चला मग जाऊन बघू तिकडं आता काय. आता दोन पार्टनर माहिती नाही कुठे. आज भाऊ भेटला आम्हाला, बोललं की चला तुम्हाला दाखवतो.
त्याच्या मागे मागे
मागं मागं चाललो मी आणि वेदांत तिकडं आलोय. तर वेदांतचा फर्स्ट टाइम, माझा सेकंड टाइम आहे बैलगाडा शर्यत बघायला. तर आज माझ्याकडनं जेवढं चांगलं होईल ना तेवढं चांगलं ब्लॉग काढीन बैलगाडा शर्यतचा. हा माझा फर्स्ट ब्लॉग म्हणजे शक दुसऱ्या वेळी येतोय, पण माझा फर्स्ट ब्लॉग आहे हा बैलगाडा शर्यत. आणि वेदांत पहिल्यांदा आला बघायला. आता बघू हे जे कसे रिॲक्शन भेटतात बैलगाडा शर्यतला.
मी तर फर्स्ट टाइम आलो, मग या मजा येईल.
मजा तर येते भाई, पण
हे बाई बाई समोरून चालले.
बघू तिकडून कोणते कोणते बैल आलेत. चला दाखवतो तुम्हाला.
अरे एक समोरच आहे.
जाम गर्दी जाम.
हे बघ, हे बघ, बाई साहब समोरून चालले.
एक बैल आमच्या समोरून चाललाय. मानी भाई बैलगाडा शर्यत बघायला आलं ना तर नीट जायचं नाही का.
किती मोठा आहे भाई,
कोणता बैल कुठून येतो का समजत नाही. गेल्या टायमाला आमची दोन माणसं राहिलेत, <laughs> बैल पळवले होत्या लोकांना.
डायरेक्ट घुसवतो भाई.
काकू भेटलेत, हाय. आमचे काहीतरी बोला, चांगलं बोला काहीतरी, आशीर्वाद द्या आम्हाला, आशीर्वाद द्या.
राहू दे चांगलं म्हणजे. Bye bye.
आम्हाला अम्माचा आशीर्वाद भेटलाय. यांचा आशीर्वाद भाई खूप भारी असतो का. म्हणजे एक
साईडला नको आणू.
मैदानात जमले. नितीन शेठ मागे सापे भिवंडी यांच्या श्यामावाल्याची एंट्री झालेली आहे.
एवढा टायमिंग झाला बा आपला.
झाली गाडी आमची.
झाले पहिला का दुसरा? पहिला.
बारावा गुलाल.
बारा गुलाल. कॉंग्रॅच्युलेशन भाई.
Thank you.
चल भाई, घरची गाडी नाही, एक नंबर भाई.
घरची गाडी.
इकडं ब्लॉग काढायला भेटलात ना माहिती आहे का, एवढा एवढा धू एवढा ऊन होता ना, एवढा ऊन, हालत बेकार झाली भाई. आता इकडं थोडं पुढं आलो, रेस्ट केलं जरा पाच दहा मिनटं बसलो आणि बा ब्लॉग काढायला घेतला. काय वाटलं वेदन, कसं वाटलं तुला पहिल्यांदा?
एकदम मस्त, फर्स्ट टाइम आलेलो, मजा आली एकदम. फुल बैल, फुल आवाज, थाड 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 थाड, मजा येतोय.
याला याला बैलगाडा शर्यत बैलगाडा शर्यत याला दाखवला आज पहिल्यांदा, आवडलं याला. मग काय बोलतो, पुढच्या वेळी येणार की नाही बैलगाडाला?
येणार ना नक्की.
याला जाम आवडलं वाटतं.
<laughs> मजा आली एकदम. ऊन खूप आहे बाबा, कंटाळा, असं वाटतं चक्कर आहे.
एवढा ऊन आहे ना भाई तिकडे, एवढा ऊन होता ना, माणसं कवडी कशी तिकडे एवढी बैल घेऊन चालतात काय माहिती. आम्ही तर पाच मिनिटं थांबलो आणि एवढा म्हणजे थकलो ना तिकडं, जाम ऊन जाम ऊन. आता काय ना, आता चाललो जरा कुठं पाणी वगैरे पिऊ, पाणी पिऊन आम्ही जरा रेस्ट करू. नाही रेस्ट नाही तर आता नाही, आता पाणी पिऊन आम्हाला जायचं क्रिकेट. आमची उद्या मॅच आहे, उद्या तर मॅचचा पण ब्लॉग येईल तुम्हाला, उद्या मॅचचा पण ब्लॉग टाकणार आहे.
चारला पर बोजा पडेल.
चोम्या इकडे उभा आहे. काय बोलतो वेदांत?
झोप येते, झोप, झोपायचं जाऊन.
झोप येते, झोपतोस का इकडं?
परत खेळायचं आता परत येऊन यार.
खेळायचं बोलतो परत.
मग काय प्रॅक्टिस कधी करणार? मॅच उद्या.
उद्या मॅच आहे, तुला खेळता येतं का?
मग काय बॅ-
काय बॅटर की बॉलर आहे तू?
दोन्ही आपण.
दोन्ही <laughs> तुझी यायला काय ऑलराऊंडर आहे का आता?
ऑलराऊंडर.
तर आता आमचा <laughs> भाई एवढा फोन करून साधवला ना आज. आजचा ब्लॉग आमचा इकडं संपवतो आम्ही तो. बस ना आजचा ब्लॉग बस.
हा, बस बस.
आता उद्या आम्हाला क्रिकेटच्या मॅचला पण जायचं आहे. उद्याचा मॅच तुम्हाला तुम्हाला उद्याचा ब्लॉग नक्की येणार क्रिकेटचा.
उद्या भारी आहे, मजा
टुर्नामेंट आहे, फर्स्ट टाइम आम्ही जातो टुर्नामेंटमध्ये आमच्या सोसायटीमधले पोरं. बघू उद्याचा कसा गेम होतो, काय होतो.
ईस्टला मॅच, ईस्टला मॅच.
मॅच ईस्टला आहे, पण आता काय माहिती कशी मॅच जाते कशी नाही जात. उद्याचा ब- तुम्ही बघा ब्लॉग कसा आहे.